नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा हा विषय आपल्या सगळ्या भगिनींचा जिव्हाळ्याचा आणि खूप असा महत्त्वपूर्ण असा आहे. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त अशी एक गोष्ट मांडणार आहे की ती गोष्ट आमच्या भगिनींना खूप खटकणारी आहे आणि दरवेळची ही गोष्ट आहे की आम्हाला मानधन हे वेळेवर दिलं जात नाही. तर माझा आजचा जो प्रश्न आहे तो प्रश्न युनियनला देखील आहे आणि तो प्रश्न शासनाला देखील आहे की मी पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या भगिनींच्या वतीने हा प्रश्न विचारत आहे की मला युनियनला सर्वप्रथम विचारायचं आहे की आपण वेगवेगळे आंदोलन करतो, त्या प्रत्येक आंदोलन आपलं होत असतं, तर आंदोलन होत असताना आपला भरपूर मागण्या असतात. तर मला असं वाटतं की आपण पहिली प्रायोरिटी की आपलं मानधन हे आपलं वेळेवर होणं, एक तारीख आपल्याला फिक्स शासनाकडून मिळण्यासाठी आपण आधी प्रयत्न करावे, ही माझी पहिली मागणी विनंती असेल युनियनला. आणि तशीच माझी मान्य शासनाला देखील विनंती असेल की साहेब, मला असं म्हणायचं आहे की अंगणवाडी केंद्रामध्ये ज्या सेविका, ज्या मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका ज्या काम करतायत ह्या सगळ्या गरजू आहेत, गरीब आहेत आणि बऱ्याचशा भगिनी तर ह्या विधवा परित्यक्ता आहेत. जर विचार करा, मार्च महिना पूर्ण गेला, एप्रिलचा फक्त एकच दिवस तुमचा उद्याचा दिवस 30 एप्रिल जर धरले तर तुमचा हा महिना देखील भरतो आहे आणि मार्चचं देखील मानधन अजून त्या सेविकांना मिळत नसेल आणि ज्या एकाकी कुटुंब चालवत असतील तर त्या भगिनींनी त्यांचा परिवार, त्यांचा चरितार्थ, त्यांचा संसार त्यांनी कशा पद्धतीने चालवायचा आणि त्याच्यामध्ये इतका कडक उन्हाळा आहे, याच्यामध्ये वेगवेगळे साथीचे आजार देखील भगिनींना भेडसावत आहे, त्यांनी त्यांच्या परिवारासाठी ह्या गोष्टी कुठून उपलब्ध करायच्या आणि मुळात त्यांचं मानधन कमी असल्यामुळे त्यांची जे आपण पत किंवा या गोष्टी म्हणतो की त्यांना उधारी देखील कोणी द्यायला तयार नसतं. मग अशा कालावधीमध्ये त्यांनी काय करावं? माझा मान्य शासनाला विनंती आहे की आपण साहेब याच्यातनं काहीतरी मार्ग काढा की आम्हाला एक तारीख द्या आमच्या भगिनींना, कारण मानधन खूप एक कमी आहे महागाईच्या काळाच्या मानाने. आपण जरी आता वाढ जाहीर केली, अजून ते आम्हाला मिळालेलं नाही, परंतु जे आता आहे चालू तर ते देखील आम्हाला वेळेवर मिळत नाही. तर आमच्या भगिनींनी घर कुटुंब कसे चालवायचे? मी माझ्या तमाम महाराष्ट्रातील भगिनींच्या वतीने आजच्या वेळेच्या माध्यमातून शासनाला विनंती करते आणि त्याच पद्धतीने आपली जी युनियन आहे तर यांना देखील विनंती करते की आपण ह्या गोष्टींवर जास्त लक्ष द्यावं, विचार करावा, कारण की एक गरजू कुटुंबातील भगिनी ह्या याच्यासाठी सेवेसाठी काम करत आहे. की आपल्याला माहिती आहे की ही भरतीच मुळात गरजू आणि गरीब भगिनींसाठी यांना संधी देण्यात आलेली होती आणि त्या सगळ्या असल्यामुळे त्यांचा चरितार्थ चालवण्यासाठी त्यांचा फक्त एकमेव जो त्यांचा आर्थिक स्रोत आहे तो म्हणजे त्यांचं अंगणवाडीतलं जे मानधन आहे, त्या मानधनावर त्यांचं कुटुंब चालतं. कारण की आपल्या वेळेचा जर विचार केला तर त्यांना इतर कामं देखील करणं शक्य नसतं. त्याच्यामुळे त्या भगिनींनी आता कुणाकडे पाहायचं, काय विचार करायचा? आणि आपण जर म्हणायला गेलो की ह्या कालावधीमध्ये किंवा भारत सरकार जर महिलांच्या संरक्षणासाठी बेटी बचाव बेटी पढाव ह्या आंदोलनावर जर फोकस करत असेल, तर ह्या सगळ्या महिला वर्ग की यांच्यावर कुठल्या प्रकारची परिस्थिती येत असेल, तर माझं थेट माननीय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने माननीय यांना देखील आव्हान असेल किंवा विनंती असेल की आपण आमच्या प्रश्नावर लक्ष द्या, आमच्या भगिनींना न्याय द्या की त्यांना वेळेमध्ये मानधन कसं मिळेल याचा आपण नक्कीच विचार कराल. मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करते की माझ्या भगिनी खरंच खूप वैतागलेल्या आहेत, त्यांनी कुणाकडे पाहावं, त्यांचे अश्रू पाहिले जात नाही. मला कमेंटच्या माध्यमातून असे असे प्रश्न येतात, मला देखील असं वाईट वाटतं की मी त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही, कारण की मी देखील एक अंगणवाडी सेविका आहे, मला देखील मर्यादा आहेत. परंतु मला असं वाटतं की माझं चॅनल आपण सगळे पाहतात, मला असं वाटतं की आपण नक्कीच माझ्या ह्या भगिनींच्या कळवळा व्यथा बघून नक्कीच विचार कराल, कारण की हे शासन चांगलं आहे, आम्ही आपल्याकडे चांगल्या दृष्टीनेच पाहतो, आपलं मायबाप सरकार आहे, चांगलं आहे, आपल्याशिवाय आमचा विचार कोण करेल. म्हणून मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करते की आमच्या भगिनींचा आता अंत पाहू नका, त्यांना वेळेत मानधन मिळेल याची आपण काळजी घ्या. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करते आणि आशा ठेवते की आपण नक्कीच याचा विचार कराल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.